Hello hello
आणि तुमचं फोनवर पण झालंय की बहुतेक गायत्री वहिनींचा हात आहे, तर ते डोक्यात ठेवून
या
कसे ग्रीन साडीवाली मॅडम थोडंसं लेफ्ट
मॅम, थोडंसं राईटला तुम्ही.
right, right, more right, more right, more right, बस. ओके,
चलो, ready ready, more more energy and roll sir, both camera rolling
rolling.
and action. ना
मी म्हणतो पोझिशनला राहा.
RK pose,
हा,
Raj Kapoor.
Shot असाच जाणार आहे, पळायला गेली आणि तरी हा नाही.
Rolling and action.
Almost बुडतच आलंय की. हार्डली एखाद मिनिटं लागेल. तेवढ्यात काय होणार? गीता येणार आहे तिथून अशी, इथूनच ह्याच उंबऱ्यातून आत नाही आली अगं. हं? त्यामुळे आता तुला तुझा शब्द पाळावा लागेल. ह्या घरात निघायचं.
गीता वहिनी आली नाही तर ना? गीता वहिनी आली.
पाहिलं, ती दिसली आधी गीता दिसली, मग गीताच्या बाजूला सूरज येताना दिसला.
समीर थोडा पुढे.
त्याने हात पकडला तिचा. दोघे बघतायत तुमच्याकडे आणि ते चालत चालत यायला लागले. या.
या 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 या, तुमचंच घर आहे. बा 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 बा, काय टायमिंग आहे. पाऊस पडलाय आणि तिकडे घटिका पत्र बुडलंय. वहिनी बघा एकदा. या या या, घरात या.
गीता,
वहिनी, फुगडी खेळायची आहे का तुम्हाला गीता वहिनी सोबत? पण मी म्हणाले होते ना तुम्हाला, गीता वहिनी आल्यावर मीच खेळणार त्यांच्यासोबत फुगडी. मग
ही अशी या घरात येऊ शकत नाही, कळलं? गीता, तुझी हिंमत कशी झाली या घरात पाऊल ठेवायची?
नाही, काय काय झालं म्हणजे? का येऊ शकत नव्हत्या त्या इतकी वर्ष ह्या घरी?
सांगते.
Cut cut hold.
Hold hold.
Sunanda, आम्ही निघतो. असं इथे थांबणं आता आम्हाला बरोबर नाही वाटत.
तात्या.
तात्या.
सौभाग्यवती भव.
तात्या थोडे मागे.
परत पडली.
हा, तात्या येण्यापासून करूया.
तात्या.
सौभाग्यवती भव.
आई.
गीता, अगं तू इथे काय करते आणि गायत्रीला माहिती का?
तात्या मागे.
हो हो, माहिती आहे गायत्री वहिनींना.
होल्ड, परत एकदा करूया. तात्या
रोलिंग. जस्ट गेल्या बायका, सगळ्यांना नमस्कार केला होता. अँड
आबा आई पुढे या थोडेसे. बस.
And action.
Tatya.
सौभाग्यवती भव.
गीता, तू इथे काय करते आणि गायत्रीला माहितीये का?
हो हो दिनेश दादा, माहिती आहे त्यांना. त्या आत गेल्यात, मी बोलून आणते, थांबा. वहिनी, गायत्री वहिनी.
या.
करेक्ट, या या आत उभा. जस्ट पकडलं आणि हा.
जग देऊ का?
हा, जस्ट दे. Rolling and action. बघितलं शिफ्ट सर. हा समीर, सॉरी सॉरी सॉरी, थोडं राईटला Shivani. Continue and action.
काय रे, असं रागाने काय बघतोयस माझ्याकडे? ओ, तुझ्या बायकोला घराबाहेर काढलं म्हणून का? काय करू अरे, काहीच ठरली ना ती. तिचा सकारात्मकतेचा संकल्प फोनकळीत निघाला.
अजून घटिका पात्र बुडलेच नाही.
अँड शिवानी थोडंसं राईट अँड बघताय ना सगळे टेन्शन मध्ये, मागे चर्चा.
Silence.
And action.
ह्या घरातून आता.
निघायचं.
गीता वहिनी आली नाही तर ना? गीता वहिनी आली.
रन झाले. हा, आहे रिएक्शन परत या सर, पीछे लो ट्रैक या, रोलिंग.
बलवंत जी प्ले वो.
ठीक है.
रेडी या.
चलो, ये ऐसे जोर से घूमे तो चलेगा ना?
हाँ, चलेगा. या Shivani madam. Charge, pull back, one more charge, charge, pull back, rolling, continue and action.
4.
Geeta,
Shift, shift, Shivani continue and action.
काय हो वहिनी?
काय वहिनी? रोलिंग.
वो मिल रहा ना?
हां,
सही था सर,
कॉपी करूँ क्या?
चलेगा.
सही था ना?
थोडंसं लांब कर शिवानी हात अजून. या, थोडासा घट्ट पकडल्यासारखा तू या, तू थोडीशी राईटला तिच्या. रोलिंग.
दिसतात का माझा हात असा घट्ट पकडलेला?
हां, येस, असा. And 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 action.
तुम्हाला खेळायचंय का गीता वहिनीसोबत? वहिनी, पण मी म्हणाले होते ना तुम्हाला, गीता वहिनी आल्यावर पहिली फुगडी मी त्यांच्याबरोबर घालणार. मग
ती अशी इथे येऊ शकत नाही. गीता, तुझी हिंमत कशी झाली इथे पाय ठेवायची?
गीता, तुझी हिंमत कशी झाली? रोलिंग.
Continue.
हां,
तुझी हिंमत कशी झाली ह्या घरात पाऊल टाकायची?
या, परत एकदा करू शिवानी. हात पकडलेला आहेस.
थोडंसं लांब कॅमेरा असा हे
आणि थोडासा खाली घेतो चेहरा. हा, रोलिंग. ये, this is correct. Rolling, rolling, mood and थोडासा लांब कर अजून. येस, अँड इथे आणला जस्ट. हा, अँड ॲक्शन.
काय हो, तुम्हाला खेळायचंय की काय गीता वहिनीसोबत पहिले?
फुगडी फुगडी कर. हा, no problem. Rolling and action.
Continue sir.
काय हो, तुम्हाला फुगडी खेळायची आहे का गीता वहिनीसोबत पहिले? असं नाही हा करायचं गायत्री वहिनी. मी तुम्हाला म्हणाले होते ना, गीता वहिनी आल्यावर पहिली फुगडी मीच घालणार त्यांच्यासोबत. मग?
ती अशी ह्या घरात येऊ शकत नाही. गीता, तुझी हिंमत कशी झाली या घरात पाऊल टाकायची?
नाही, प्रॉब्लेम काय? प्रॉब्लेम काय आहे? का नाही येऊ शकत त्या या घरी? परत घेते.
अँड अँड गायत्री मॅम, तुमचं वाक्य द्या परत, थोडंसं भूका.
परत गीता, तुझी हिंमत कशी झाली या घरात पाऊल टाकायची?
नाही, प्रॉब्लेम काय? का नाही येऊ शकत त्या या घरी? कळेल का सगळ्यांना?
सांगते.
And action.
सांगते.
चार्ज. त्या त्या गोरस मावशी म्हटल्या की आम्हाला वाटतं की आम्ही आता निघायला हवं, थांबणं योग्य वाटत नाही. असं म्हणून त्या नमस्कार नमस्कार करून निघून गेल्या. निघून गेल्या सगळ्याजणी. तेवढ्यात हे सगळे निघाले आणि तात्या आले. मग गीता गेली त्यांच्याजवळ. गीता गेली, तिने नमस्कार केला तात्यांना, तू इथे नमस्कार करते? मग तिच्याकडे पण गेली आईंकडे. दिनेश दादा म्हटलं, गीता तू या घरात गायत्रीला माहिती आहे का?
हो दिनेश दादा, गायत्री वहिनींना माहिती आहे गीता वहिनी आल्यात ते. मी बोलवून आणते हा गायत्री वहिनींना. आलेच.
खाली दोघी या गायत्री मॅम बोलो.
वो वाला एक
हा, वो वाला एक शॉट कर.
काय कुठला?
ये जो ये.
काय?